गणेशोत्सवासाठी कोकणात मोठ्या संख्येनं भाविक दाखल होत असताना मुंबई गोवा महामार्गावर खेड तालुक्यातील वेरळ, आवाशी आणि परशुराम घाट या भागात भीषण वाहतूक कोंडीची समस्या उभी राहिली आहे. या मार्गावरील अपूर्ण कामे, खड्डे, तुटलेल्या पट्ट्या आणि एकेरी रस्त्यावरून सुरू असलेली वाहतूक यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. वेरळ आणि आवाशी येथे राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागामार्फत पुलाचं काम सुरू असून ते अद्याप पूर्णत्वाला गेलेलं नाही. परिणामी एकाच लेनवरून दोन्ही बाजूची वाहतूक सुरू आहे. यामुळे वाहन चालकांना तासन तास रांगेत थांबावं लागतंय. परशुराम घाटात संरक्षक भिंत कमकुवत झाल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून वाहतूक एकेरी रस्त्यावरून वळवली जाते. या ठिकाणी रविवारी सकाळपासूनच प्रचंड कोंडी झाल्याचं चित्र दिसून आलं. मात्र संबंधित विभागाचे अधिकारी वा वाहतूक पोलीस या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे वाहन चालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चाकरमानी मोठ्या प्रमाणात कोकणात दाखल होत असल्याने महामार्गावर गर्दी उसळली. अनेक भाविक मिळेल त्या वाहनानं आपल्या गावी रवाना झाले असून खड्डेमय रस्ते, चिखल, पावसामुळे साचलेलं पाणी आणि अर्धवट कामामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. या परिस्थितीत मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खेड तालुक्यातील हद्दीत चौपदरीकरणाचं काम पूर्ण झालं असलं तरी कशेडी ते परशुराम घाट या 44 किलोमीटर अंतरात भर पावसात काम सुरू असल्याने परिस्थिती गंभीर आहे. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अभियंता पंकज गोसावी यांनी वाहन चालकांना आवाहन केलंय की वेरळ, आवाशी आणि परशुराम घाट या ठिकाणी काम सुरू असल्याने वाहन सावकाश चालवावीत आणि लेनची शिस्त पाळावी, अन्यथा दुर्घटनांची शक्यता वाढू शकते. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.